मतदारसंघातील जनतेचा विकास ही एकमेव भावना घेऊन मी आजपर्यंत काम करीत आले आहे आणि यापुढेही करणार आहे. पण विरोधक भूलथापा मारत आहेत, त्यांची फसवेगिरी ओळखा. यात खामगाव येथील युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमन शेख, तोफिक शेख, वसीम सय्यद, सलमान शेख, गणेश गायकवाड, अलीम शेख आदींचा समावेश होता. मतदारसंघातील जनतेचा विकास ही एकमेव भावना घेऊन मी आजपर्यंत काम करीत आले आहे, यापुढेही करणार आहे. परंतु विरोधक थूलथापा मारत आहेत, त्यांची फसवेगिरी ओळखा. महायुती सरकारने नागरिकांना अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ दिला आहे. त्यामुळे विकासाच्या पाठीशी उभे राहा, असे आवाहन महायुतीचे उमेदवार अनुराधा चव्हाण यांनी एका कार्यक्रमात बोलताना केले. दरम्यान उमेदवार अनुराधा चव्हाण यांनी शुक्रवारी पाथरी, खामगाव, आळंद, लहानेवाडी, बाभुळगाव खुर्द, भोयगाव, वाघोळा या गावांच्या गावभेटी देऊन मतदारांशी संवाद साधला.